नमस्कार. खाकी वर्दी दिसली की सामान्य लोकांच्या तोंडात हमखास शिवी येते. त्याचं कारण तुम्हाला हा व्हिडिओ पाहूनच समजेल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर रोजच अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. खाकी वर्दी दिसली की सामान्य माणसाच्या तोंडात हमखास शिवी येते. याचं कारण म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांची विचित्र वागणूक, विचित्र बोलणं, कामाची टाळाटाळ या सर्व गोष्टींमुळे सामान्य लोकांना या खाकी वर्दीची भयानक चीड येते. काही शासकीय कर्मचारी मात्र आपलं काम अगदी प्रामाणिकपणे करतात, पण काही कर्मचारी एवढे विचित्रपणाची वागणूक लोकांना देतात की अक्षरशः तळपायाची आग मस्तकात जाते. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक एस टी कंडक्टर आहे जो या आजीबाईंशी त्याची बोलण्याची पद्धत तुम्ही एकदा बघाच.
तुम्ही बसवा त्यांना, त्यांना जायचे ते फुकटवाले ते. चला हो आजी, चला ना, कळत नाही का? खाली गाडी असते तर गोष्ट वेगळी आहे. हा, हे बघा ना, किती किती लोड आहे हो शूटिंगवाला. इकडे हे का इकडे.
हा, सांगतो, जातो.
ये ना इकडे.